नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या तिसऱ्या म्हणजेच बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या मार्च 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीमध्ये नुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ असणारे जे परिणाम आहेत ते मात्र निश्चितपणे आपल्याला सुद्धा अनुभवायला मिळते आणि त्यानुसारच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या मार्च महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. हा पहिलाच प्रयत्न आहे आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपाय कोणता करायचा आहे व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मंडळी, आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 हे कसं राहणार आहे याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक खाली दिलेली आहे. शिवाय मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू होणारी आणि सुरू असलेली साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी शनिग्रहाची पनवती 29 मार्च 2025 पासून त्या विषयाचे व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत, त्याची लिंक सुद्धा खाली याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता या महिन्याचा विचार करता आपल्या भाग्यस्थानातून भ्रमण करणारा शनिग्रह आपल्याला भविष्यातील योजना आखण्यासाठी उत्तम वेळ असल्याची सूचना देतोय, म्हणजे हे नियोजन करायचं आहे तेव्हा अवश्य त्या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात या महिन्यापासून करणं उत्तम परिणाम देणारं राहील, जे आपल्याला भाग्यवृद्धी करणारं असेल. परंतु सध्याचा कालखंड मात्र आपल्या फायद्याच्या गोष्टींमध्ये अडचणी निर्माण होताना दाखवत आहे, तेव्हा कोणत्याही आर्थिक व्यवहाराच्या बाबतीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे, नाहीतर आपलं नुकसान होऊ शकतं किंवा वाढू शकतं. आपल्या जवळचे मित्र, भावंड यांच्याबरोबर कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार या व्यवहाराच्या संबंधातून वाद होणार नाहीत, म्हणून ज्या गोष्टी व्यवहारात बसत नाहीत ते व्यवहार स्पष्टपणे नाकारायला आपल्याकडून हरकत नाही. संबंधात थोडी कटुता यामुळे निर्माण होईल, पण याला इलाज नाही. भाग्यस्थानातील शनिग्रहाची दहावी दृष्टी कुंडलीच्या सहाव्या घरावर पडत आहे, ज्याचा लाभ कर्ज, जुना आजार, गुप्त शत्रू यांच्यावरती मात करण्यासाठी चांगला होईल. मात्र त्यासाठी आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य मात्र ठेवणं आपल्याकडून अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाचं राहील. 14 मार्च पर्यंत याच शनिग्रहाबरोबर रविग्रह गोचर भ्रमण करत असल्यामुळे ही शनी रवी युती आपल्या वडिलांशी मात्र बारीक सारीक कारणांवरून मतभेद निर्माण होऊन त्यामध्ये वाद वाढवण्याची शक्यता निर्माण करत आहे. तेव्हा सामंजस्याने घ्यावं लागेल, नाहीतर या नात्यांमधली तेढ अजून वाढेल. तर 14 मार्च नंतर कर्मस्थानातून होणारी रवी आणि राहूची युती कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांशी जरा जुळवून घ्या असा प्रामाणिक सल्ला देत आहे. तर पितृक संपत्तीच्या वादापासून थोडं लांब राहायचं आहे. तसेच या कर्मस्थानातील राहू वाहन, घर, प्रॉपर्टी अशा विषयामध्ये सुद्धा थोड्या अडचणी वाढवताना दिसेल काही ना काही निमित्ताने. तर आर्थिक विषयातील लाभाच्या संदर्भात म्हणावं तसं यश देताना दिसणार नाही आणि म्हणूनच आर्थिक नियोजन व धोरण फार काळजीपूर्वक या महिन्यात आपल्याला आखायचं आहे. नको असलेले खर्च टाळायचे आहेत. क्रेडिट कार्डचा वापर करत असाल तर सांभाळून करायचा आहे, परंतु याच कर्मस्थानात होणारी रवी, बुध, शुक्र ग्रहांची युती कामाच्या ठिकाणी प्रमोशनची संधी मिळवून द्यायला मात्र नोकरदार मंडळींना मदत करेल. तेव्हा कामाच्या ठिकाणी आपल्या प्रामाणिक प्रयत्नांचा जोर अवश्य वाढवा, निश्चित फायदा होईल. विशेष करून IT, banking, marketing, logistic, import export, finance, logistic, travels and tourism अशी जी क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्राबरोबरच बांधकाम, ऑटोमोबाईल, इंजिनिअरिंग या सेक्टरमध्ये नोकरीत असलेल्या मंडळींना हा महिना विशेष शुभ अनुभव देणारा आणि अनुभव वाढवणारा सुद्धा राहील. अर्थात त्यामुळे काही महत्त्वाच्या असलेल्या कामावरती आपली नियुक्ती सुद्धा होईल. मात्र याच व्यवसायात असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींनी मात्र रोखीच्या व्यवहारांना अधिक महत्त्व द्यावं, उधारीच्या व्यवहाराला आळा घालावा, नाहीतर आर्थिक विवंचना व्यवसायामध्ये मात्र निर्माण होताना दिसतील. त्यामुळे अवश्य रोखीचा व्यवहार करा. असं असलं तरी 12व्या घरात असलेला गुरुग्रह या विवंचनेतून मार्ग काढायला मदत करेल. या काळामध्ये खर्च वाढवणारे योग असले तरी हे खर्च वाहन, प्रॉपर्टी, घर, जमीन जुमला, धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य यावर होताना दिसत आहे. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये मंगळ ग्रह अशुभ आहे अशा मंडळींना आपल्याकडे असलेल्या वाहनांवरचा खर्च मात्र होताना दिसेल. मीन राशीतील शुक्र ग्रह विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी किंवा शोध घेण्यासाठी उत्तम साथ देणार आहे. मात्र राशीला 12वा गुरु आहे 14 मे 2025 पर्यंत. त्यामुळे विवाहाचे मुहूर्त मात्र योग्य जाणकार गुरुजींचा सल्ला घेऊनच काढावा, परंतु साखरपुडा, एंगेजमेंट करण्यासाठी हरकत नाही. तर ज्यांनी विवाहासाठी वधूवर सूचक मंडळात नाव नोंदणी केलेली नसेल त्यांनी मात्र नाव नोंदणी या महिन्यामध्ये अवश्य करू शकता. आपल्या राशीच्या पालकांना हा महिना मुलांच्या शैक्षणिक प्रगतीचा आनंद देणारा आणि वाढवणारा राहील. तर आपल्या मुलांच्या आर्थिक उन्नतीसाठी, त्यांच्यासाठी भविष्यासाठी बचत योजनेवरती या महिन्यात अवश्य काम सुरू करा. वैवाहिक जीवन दाखवणाऱ्या कुंडलीच्या 7व्या घरावर मंगळ ग्रहाची दृष्टी पडत असल्यामुळे जोडीदाराबरोबर थोडं सामंजस्यानेच घ्यावं लागेल याही महिन्यात. छोट्या छोट्या गोष्टींवरून कुरबुरी जरा सुरू राहतील. कला आणि क्रीडा क्षेत्रामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना मात्र उत्तम यश मिळवून देणारा हा महिना असणार आहे, परंतु इतरांना मात्र परीक्षेतील यशप्राप्तीसाठी मेहनत जास्त घ्यावी लागेल.
आरोग्याचा विचार करता हा महिना अचानक येणारा ताप व व्हायरल इन्फेक्शनमुळे आपली डोकेदुखी मात्र वाढवेल, तेव्हा जरा आरोग्याकडे जास्त लक्ष द्या. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं अशाच पद्धतीचं सखोल आणि वास्तूचं सुद्धा सखोल विश्लेषण, सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून हे मार्गदर्शन आपल्याला कसं केलं जातं याबद्दल आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो संपर्क आहे तो आहे नंबर 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा मार्च महिन्यातला विचार आपल्या राशीसाठी करता chemical, IT, engineering, finance, infra, banking, steel हे सेक्टर विशेष फायदा देणारे ठरणार आहेत. त्यामुळे अवश्य या सेक्टरचा अभ्यास करून गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, थोडा नरम गरम. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करू शकता. सोन्यामध्ये गुंतवणूक उत्तम राहील. तर मंडळी, हे होतं या मार्च महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम. मंडळी, या महिन्यापासून आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेणार आहोत. म्हणजे आपण नेहमीच शुभ आणि अशुभ दिवस जे माहिती करतो ते जरा अजून सोप्या पद्धतीने समजायला मदत होईल. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे सांगायला मात्र खाली कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. आता महिन्याच्या ज्या पहिल्या 2 तारखा आहेत म्हणजे 1-2 मार्च हे उत्तम लाभ आणि शुभ परिणाम देणारे राहतील. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी या लोकांशी नवीन संबंध वाढवायला मदत करतील. तर अचानक जवळपासच्या प्रवासाचे योग सुद्धा या काळात तयार होताना दिसतील. 3-4 मार्च या तारखा आर्थिक व्यवहारासाठी उत्तम राहतील. नवीन आर्थिक स्रोत वाढतील. प्रॉफिट बुकिंगसाठी उत्तम दिवस. मात्र 5 आणि 6 मार्च या तारखांना व्यवहारातील नुकसान मात्र वाढताना दिसते, तेव्हा व्यवहार करताना सांभाळून करा. महत्त्वाचे आर्थिक व्यवहार, आर्थिक निर्णय, काही करार जर करणार असाल तर शक्यतो ते सावधानतेने करा किंवा करू नका. आणि यापुढचे 7 ते 13 मार्च हे 7 दिवस आपल्यासाठी विशेष शुभ राहतील, आनंद वाढवणारे, देणारे राहतील. या काळामध्ये जुन्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना भेटण्याचा योग जुळून येतो आहे. आपल्या जुन्या आठवणींना त्यामुळे उजाळा देणारा हा कालखंड राहील आणि यामुळेच मानसिक प्रसन्नता वाढवणारा हा कालखंड असेल. पतप्रतिष्ठा, मानसन्मान सुद्धा वाढेल. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्याच्या विचारात असाल तर ही उत्तम वेळ असेल. 14, 15, 16 मार्च.
हे दिवस थोड्याशा आपल्या चिंता वाढवणाऱ्या राहतील दैनंदिन जीवनातल्या. वैरी न चिंती ते मन चिंती असा काहीसा अनुभव या काळात आपल्याला घ्यावा लागेल. कोणत्याही क्षुल्लक कारणांवरून मानसिक दडपण वाढेल, त्यामुळे डिप्रेशनमध्ये सुद्धा हा कालखंड थोडा जाऊ शकतो, सांभाळा. 17, 18, 19 मार्च हे दिवस आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना, अगदी कामगार, नोकरदार, व्यावसायिक, गृहिणी, बालबच्चे, छोटी मंडळी, वयोवृद्ध ह्या सर्वांना शुभ राहणार आहे. तर विशेष करून विद्यार्थ्यांना हे दिवस अतिउत्तम राहतील. 20 आणि 21 मार्च या काळामध्ये आपल्या बोलण्यावर थोडा संयम आणि नियंत्रण ठेवणं आवश्यक राहील, नाहीतर कारण नसताना वाद निर्माण होतील. ज्यांना वातविकार आणि गॅस संदर्भामध्ये त्रास आहेत त्यांच्यासाठी विशेष सावधानता राखा असं सांगणारा हा कालखंड आहे. या काळामध्ये वाहन चालवताना सुद्धा काळजी घ्या, चुकीच्या व्यवहारापासून सावध राहा. 22 आणि 23 या तारखांना आपल्याला उत्तम असे अनुभव येतील. व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी काही नवीन संधी आपला उत्साह वाढवतील, नवीन मित्र बनतील. वैवाहिक जीवन सुद्धा या काळात जास्त आनंददायक राहील. 24, 25 आणि 26 मार्च या दिवशी आरोग्यावर मात्र विशेष लक्ष द्या. आरोग्याच्या कारणांवरून एखादा कार्यक्रम पुढे ढकलला तरी चालेल, थोडी विश्रांती या काळात आपल्याला आवश्यक राहील. आरोग्याला म्हणूनच महत्त्व द्या. 27 ते 31 मार्च हा जो शेवटचे 5 दिवस आहेत हे आपल्यासाठी या महिन्यातले सर्वोत्तम दिवस राहतील. त्यामुळे जी काही कामं थांबून राहिलेली आहेत, अडचणीमध्ये आहेत, अशी कामं या काळामध्ये अवश्य हातात घेऊ शकता. त्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करा. काही प्रमाणात का होईना पण लाभ होताना दिसतील, काहीतरी मार्ग निघायला या काळात मदत मिळेल. या काळात लांबचे प्रवास, परदेश दौरा सुद्धा घडण्याचे योग आहेत. तर राजकारणी आणि उच्च अधिकारी यांची साथ आपल्याला आपल्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम मिळेल. त्यायोगे आपल्या कामातील वेग सुद्धा चांगला वाढताना दिसेल आणि म्हणूनच काही नवीन कामाची सुरुवात आपण या 5 दिवसामध्ये करण्याचं अवश्य नियोजन करू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी रविग्रहाचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ आणि बुधवारच्या दिवशी विष्णू सहस्त्र नामावली करायला विसरू नका. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची ह्या मार्च महिन्यातल्या राशी भविष्याविषयीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आम्ही नेहमी सांगतो त्याप्रमाणे आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि अगदी याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूमध्ये किंवा कार्यालयामध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं अतिशय सुंदर असं धूपदीप पात्र, ज्यामध्ये ह्या दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. सकाळ आणि संध्याकाळ घंटानाद करत या एकामध्ये कापूर आणि त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटा नाद करत शुभ मंत्राचं पठण करत आपल्या वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवणं म्हणजे आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा, वास्तूतलं प्रभामंडळ हे अतिशय सुंदर सकारात्मक व्हायला मदत मिळेल. त्यामुळे वास्तूमध्ये असणारे छोटे मोठे वास्तुदोष कमी होण्यास सुद्धा अप्रतिम मदत मिळते. याचा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा धूपदीप पात्राची ऑर्डर करायची असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर देऊ शकता. मंडळी, असा हा मिथुन राशीसाठी असणारे मार्च महिना आपल्याला आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो. दिलेल्या माहितीचा आपण व्यवस्थित काटेकोरपणे वापर करताय तर निश्चितच तो चांगला जायला मदत होईल. पुढच्या भागामध्ये भेटूया कर्क राशी मार्च महिन्यासाठी काय सांगते त्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.